झाले कुठले जात आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय काय बदल पुण्यावर?
आज प्रथम वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वे अध्यक्ष प्रकाशजी आंबेडकर, सुजात आंबेडकर, तसेच बहुजन वंचित आघाडीचे महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष अनिल जाधव या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करेल, कारण या सर्वांमुळे मला आज वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचा आज मला उमेदवारी जाहीर झाली. मी मनापासून त्यांचा आणि पुणे शहरातील सर्व बहुजन वंचित आघाडीच्या सर्व मान्यवरांचं, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी धन्यवाद करेन, त्यांचं सर्वांचं अभिनंदन करेन. या सर्वांमुळे मला आज पुणे शहराचा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं.
तात्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. आता तात्यांचं पुढचं संपूर्ण करिअर जे आहे ते वंचित बहुजन आघाडीमध्ये.
नक्की शंभर टक्के, कारण पंचवीस वर्ष मी ज्या पक्षामध्ये एक वर्ष राहिलो, मला तिथे न्याय नाही मिळाला, परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला न्याय दिलाय, मनापासून धन्यवाद. आणि माझा जो पुण्याचा जो पॅटर्न असेल तो कात्रजच्या विकासाचा पॅटर्न पुणे शहरामध्ये असेल, कुठलाच पॅटर्न नसेल, माझा पुण्याचा विकासाचा पॅटर्न असेल.
मनोज जरांगेंची तुम्ही भेट घेतली होती, आता आंबेडकरांची भेट घेतली, तुम्हाला रणनीती दिलेली आहे, काय सगळं तुम्ही आता घडवून आणणार आहे?
सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा भेट करतो मी आणि सर्व कार्यकर्ते सुद्धा माझा आणि मला वाटतं की शहरातील सर्व सकल मराठा समाज माझ्या पाठीशी शंभर टक्के राहील.
तुमच्या समोर धंगेकर आणि मोहोळ असे दोन तगडे उमेदवार आहेत. कोणाचं जास्त जड जाईल असं वाटतंय? कोणाची लढणं जास्त जड जाईल?
नाही, मी मी दोघांना जड जाईल, मी दोघांना जड जाईल.
धंगेकर आणि मोहोळ यांनी देखील एकत्र काम केलेलं होतं. मध्ये तुम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं होतं. या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र बघायला मिळेल?
राजकारणामध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणाचा शत्रू नसतो, परंतु मला वाटतं की मला वंचित बहुजन आघाडीने संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करायचं मी काम शंभर टक्के करेन.
प्रकाश आंबेडकरांनी जी तुमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे, आता नेमकं तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळताना कोणकोणते मुद्दे समोर आणणार? कारण विशेषतः काही पक्षांकडून असा आरोप केला जातो वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, असा सुद्धा आरोप कदाचित प्रचाराच्या काळादरम्यान केला जाऊ शकतो. त्याला तुम्ही आता कसं उत्तर द्याल, कशी रणनीती आखणार आहात?
माझा हा कात्रजचा विकासाचा जो पॅटर्न आहे तो मी संपूर्ण पुणे शहरामध्ये राबवणार.
हो हो
गेली पंधरा वर्ष मी पुणे शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय आणि नगरसेवक म्हणून काम करत असताना मी जो विकासाचा मुद्दा माझा महत्वाचा या उपनगरामध्ये राहिला तोच माझा विकासाचा मुद्दा महत्वाचा हा पुणे शहराच्या संपूर्ण पुणे शहरामध्ये असेल. त्यामुळं मी कुणाची टीम नसेल, मी पुणेकरांची टीम असेल.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला, इतर ठिकाणी उमेदवार उभे केले मात्र सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला. त्याच्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जातं की पुण्यामध्ये उमेदवारी दिली जाते, शिरूरमध्ये दिली जाते.
आता मी आजच मला आजच मला उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे ते वरिष्ठ लेवलचे विषय वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वमान्य प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यामध्ये निर्णय घेतात आणि मला वाटतं की त्या विषयामध्ये मी काही सांगू शकणार नाही, आंबेडकर साहेब सांगू शकतात.
मनसे सोडली आणि वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी दिली, तो निर्णय योग्य ठरला?
पुणेकर ठरवतील तो निर्णय.
या तात्यांचं वैयक्तिक मत काय?
तर तात्यांचा वैयक्तिक तात्यांचा वैयक्तिक निर्णय हा अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी आज उमेदवारी, मला मागाशी फोन आला होता आणि मी काही कामानिमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून.
आज उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर झाली. बर
मला वाटतं की जी मला संधी दिली आहे मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं आणि आता सुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल, शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल.
बर काही वेळापूर्वी तुमचं एक व्हॉट्सअप स्टेटस जे आहे ते तुम्ही ठेवलेलं होतं की विचार बदलावे लागतील, रिस्क घ्यावी लागेल, रिस्क घेतली तरच वेगळ्या वाटेने जाता येईल आणि यश मिळेल, याचा नेमका अर्थ काय?
आता रिस्क तर घेतली आहे, वेगळी वाट तर मी बारा तारखेला निवडलेली आहे आणि मला वाटतं मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे.
बर बर
एका सामान्य कुटुंबातनं, शेतकरी कुटुंबातनं मी आलेलो आहे आणि मला वाटतं की पुणे शहरामधील मुस्लिम समाज असेल, वंचित समाज, म्हणजे जो जो समाज आहे पुण्यामध्ये की जो खऱ्या अर्थानं वंचित आहे त्या वंचितांसाठीच वसंत मोरेने आजपर्यंत काम केले गरिबांसाठी आणि भविष्यात सुद्धा त्यांच्यासाठी काम करत राहणार.
वंचितनं उमेदवारी दिली मात्र सगळ्याच घटकांचं मतदान मिळवणं आव्हान आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आव्हान नाहीये.
बर
मला वाटतं पुणेकरांचं सर्व घटकातलं मतदान माझ्या पारड्यात नक्कीच पुणेकर विकासाच्या दिशेने टाकतील आणि मी या पुणे शहरामध्ये शंभर टक्के खासदार होईल.
मनोज जरांगेंनी उमेदवार दिलेले नाहीयेत, मात्र तुम्ही त्यांची भेट घेतली, तुम्हाला वाटतं का की मराठा समाज तुमच्या पाठीशी उभे राहील आणि या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मदत?
मला वाटतं नाही की मला खात्री आहे की सकल मराठा समाज ज्यावेळेस आदरणीय मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषणाला बसले होते, मोर्चे काढले होते, त्या प्रत्येक उपोषणामध्ये मोर्चामध्ये वसंत मोरे सहभागी झालेले आहे, सकल मराठा समाजाने पाहिलेले आहे. आणि मला वाटतं की सकल मराठा समाज ज्यावेळेस आवश्यकता होती, गरज होती, त्यावेळेस जो समाजाचा संघ उभा होता त्याच्या पाठीशी सकल मराठा समाज शंभर टक्के उभा राहील. आणि दादांनी सांगितलेलंच आहे की ज्यांनी आरक्षणाला विरोध केला ज्यांनी आपल्याला न्याय दिला नाही त्यांच्या विरोधात मतदान करा.
तात्या, तुम्ही जवळपास पंचवीस वर्ष मनसेमध्ये होता. लोकसभा निवडणूक म्हणजे खरं तर लढवणार की नाही अजून मनसेचं काही ठरत नाही. आठ दिवसांमध्ये तुम्ही प्रकाश आंबेडकरांच्या जवळ गेला, त्यांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली किंवा इच्छा व्यक्त केली आणि आठ दिवसांमध्येच त्यांनी उमेदवारी दिली. काय फरक वाटतो?
मला वाटतं की तो एक प्रदीर्घ चर्चा जी त्यांच्याबरोबर माझी एक तास चर्चा झाली आणि ते एक तासाच्या चर्चेमध्ये त्यांनी जे जे काही मला राजकारणाचे कंगोरे समजून सांगितले, मला वाटतं की त्यांच्याकडे एक तास माझ्याबरोबर त्यांनी पुणे शहराच्या संपूर्ण कामाविषयी, जी संपूर्ण आता जी परिस्थिती आहे त्याच्याविषयी एक तास माझ्याबरोबर चर्चा केली.
बर, म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला.
आणि नंतरनं बाहेर ना बाहेर आल्यानंतरनं त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर जे मला भेटले बाहेर, त्यांनी मला स्पेशली मला सांगितलं की मी आता आज अकोल्यात होतो, अकोल्यातून मी छत्रपती संभाजीनगरला बाय रोड आलो आणि छत्रपती संभाजीनगरवरनं मी पाईपलाईन मुंबईला फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आलोय.
हम्म बर
आणि सुजात आंबेडकरांनी जे पुढचे वाक्य माझ्यासाठी काढली ती माझ्या पंधरा वर्षाच्या कामाचा गौरव करणारी होती.
बर
ते मला बोलले की तात्या मी पुणेकर आहे, माझी पुण्यामध्ये दोन मतं आहेत आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला मला दोन मतं देता येतील.
हम्म हं बर
मी त्यावेळेसच आंबेडकर साहेबांना, सुजात आंबेडकरांना बोललो की साहेब तुमची ती दोन मतं नाही आहेत, आंबेडकरांचं एक मत एक लाख मताच्या बरोबर आहे आणि ती दोन लाख मतं आज माझ्या पाठीशी आहेत.
बर
त्यामुळे मला वाटतं की या पुणे शहराचा खासदार मी शंभर टक्के होईल,
म्हणजे प्रकाश आंबेडकरांना तुम्ही पहिला खासदार देणार पुण्यात?
शंभर टक्के देणार, महाराष्ट्राला देणार.
आपल्याबरोबर वसंत मोरे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की तुम्ही कुठल्या पक्षात जाणार, कुणाकडनं निवडणूक लढवणार आणि आज शेवटी वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत आता?
माझी पहिली प्रतिक्रिया हीच असेल की मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जरी होतो तरी तेव्हा सुद्धा मी या उपनगराचा विकास केलेला संपूर्ण पुणे नाही तर महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे माझा कात्रजच्या विकासाचा जो पॅटर्न होता तोच पुणे शहरामध्ये चालू राहील आणि मी विकासाच्या मार्गावरती चालणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला वाटतं की मी पुण्याचा सर्वांगीण विकास हा माझा पहिला मुद्दा असेल.
पुण्यातल्या कुठल्या विषयांना तुम्ही हात घालणार आहात?
माझा महत्वाचा विषय असेल तर पुण्याची ट्रॅफिक, जी वाहतूक समस्या पुण्यामध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आज घरातून बाहेर गेल्यानंतर ना तो माणूस सुखरूप परत घरी येईल का नाही, पुण्यात गेलेला माणूस परत कसा येईल काय होईल ते सांगता येत नाही. त्यामुळे मला पहिल्यांदा पुण्यामध्ये जर विकासाचं कुठलं काम करायचं असेल तर मी ते वाहतूक या विषयावरती करेल. शिवाय त्यानंतर पाण्याचा प्रश्न हा दरवर्षी मी गेली पंधरा वर्ष सभागृहामध्ये, त्यामुळं असं माझं एकही वर्ष गेलं नाही की ज्या वर्षी मी सभागृहामध्ये पाण्यासाठी आंदोलन केलं नाही. पाणी असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, आज या भागामध्ये ज्या भागामध्ये उपनगरात मी कचऱ्याचं काम करतो त्या उपनगरामध्ये मी देशातला पहिला नगरसेवक ज्याला कचऱ्यामध्ये आयसो मिळालेला आहे. त्यामुळे पर्यटन असेल, कचरा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या विषयावरती मी या कात्रजच्या विकासाच्या पॅटर्नमध्ये काम केले आणि हेच हाच पॅटर्न मला पुणे शहरात राबवायचा आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांची भेट घेतली, संजय राऊत असतील, रवींद्र धंगेकर असतील, मनोज जरांगे असतील, आणि आता तुम्ही तुम्हाला वंचितकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीकडनंच आपण ही निवडणूक लढवावी असं का वाटलं, हे नेमकं कसं घडलं?
कारण मला वाटतं की मी एक तास ज्यावेळेस मी प्रकाशजी आंबेडकरांना भेटलो, त्यांचे विचार ज्यावेळेस मी ऐकले की आणि ज्यावेळेस मी त्या राजगृहामध्ये फिरत होतो, राजगृह मला संपूर्ण फिरून दाखवलं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं मला कळालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतानाच ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात होते त्यावेळेस त्यांचे ते राजगृह पाहिले, ते राजगृहाची रचना असेल, आतमधल्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्यांनी तिकडे ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या पाहिल्यानंतर वाटतं की खऱ्या अर्थानं विकास तेव्हापासून आपल्या देशामध्ये विकास आत्ता झालेला नाही, विकास तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मला त्या घरात बसून त्यांच्या संग एक तास चर्चा करता आली, ज्या घरामध्ये संविधान लिहिले गेलं, भारताचं संविधान तिथं लिहिलं गेलं. आणि म्हणून मी खरंच स्वतःला भाग्यवान समजेल की मला वंचित बहुजन आघाडीकडनं काम करण्याची संधी मिळाली.
पुण्यात आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडनं रवींद्र धंगेकरांना उमेदवारी आहे, महायुतीकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी आहे. काय वाटतंय, की कितपत कठीण जाऊ शकते ही लोकसभेची निवडणूक?
कठीण काहीच नाहीये. मला वाटतं की मी ह्यांनी आत्ता प्रत्येकाला पक्ष आणि पक्षाचं चिन्ह आत्ता मिळाले. मी गेली चार वर्ष कोरोना कालावधीपासून पुणेकरांच्या सेवेमध्ये आहे, त्यामुळे मला हे काही नवीन नाहीये. त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत संघर्षातनं तयार झालेला कार्यकर्ता आहे. मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, त्यामुळे मला वाटतं की संघर्ष हा करत राहायला पाहिजे आणि मी तो करत राहील आणि या संघर्षातनं मी यशस्वी होईल.
राजकीय पार्श्वभूमी ही या दोघांनाही नव्हती, ते दोघंही कार्यकर्ता कार्यकर्तेच होते.
नाही, त्यांचा एक पंचवीस वर्ष, एक वीस वर्ष आहे ना पार्श्वभूमी नसेल कशी, पार्श्वभूमी आहे ना. धंगेकरांची भगिनी सुद्धा नगरसेविका होत्या.
बरोबर
परत मुरल्यांना मोहोळ हे नगरसेवक होण्याच्या अगोदर आपल्या शिक्षण मंडळामध्ये होते, ते अध्यक्ष होते तिकडं.
बरोबर बरोबर. तुमचे धंगेकर हे मित्र देखील होते, आता कसं वाटतंय, काय कसे काय एक समीकरण दिसणार यामध्ये?
दोघंही मित्र आहेत. दोघंही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असतील किंवा काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर असतील, दोघांचेही माझे सभागृहामध्ये अतिशय सलोख्याचे संबंध आहेत आणि मला वाटतं की ही निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मी यशस्वी करेल.
मनसेच्या अधिकृत पेजवरनं देखील तुमच्यावरती टीका करण्यात आली होती की तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होतात, त्याच्यावरनं टीका करण्यात आलेली होती. या सगळ्या भेटी म्हणा किंवा या सगळ्या घडामोडी कुठेतरी आज सफल झाल्या असं वाटतंय का?
शंभर टक्के मला वाटतं की ज्यांना टीका करायची ते टीका करत राहतील आणि टीका करणाऱ्यांना मला जे उत्तर द्यायचं असेल ते चार जूनला मिळेल.
तर आपल्याबरोबर वसंत मोरे होते, ज्यांना आजच वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आता ही निवडणूक कशी होते, कोण कोणाला जास्ती मतं मिळतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल गबाळेसह देवयानी अदलाबादकर, एबीपी माझा, पुणे.
सुरुवातीपासून आपण लोकसभा सुरुवातीपासून आपण पुणे लोकसभा निवडणूक लढवणार यावर ठाम असणारे वसंत मोरे यांना अखेर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाली. माझ्यासोबत वसंत तात्या, तात्या पहिली प्रतिक्रिया, वंचितकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली.
धन्यवाद. आज मला बहुजन वंचित आघाडीकडनं उमेदवारी जाहीर झाली, त्यासाठी मी सर्वे सर्वा प्रकाशजी आंबेडकर साहेब, सुजात आंबेडकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव असतील, अतुल परदेशी असतील, या सर्वांनी माझ्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले आणि अगदी अगदी कमी कालावधीमध्ये मला वंचित बहुजन आघाडीकडनं एका मीटिंगमध्ये एक तास मी जी चर्चा केली त्यांच्यासोबत, माझ्या सगळ्या विकासाचे मुद्दे असतील किंवा पुणे शहरातल्या निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा असेल, या सगळ्या माझ्या चर्चा झाल्यानंतर ना मला दुसऱ्या दिवशी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला बोलवलं होतं, परंतु काही कारणास्तव मी जाऊ शकलो नाही. परंतु आज सकाळी माझी चर्चा झाली आणि आज त्यांनी मला उमेदवार म्हणून जाहीर केलं.
एका मीटिंगमध्ये तुम्हाला उमेदवारी दिली असं तुम्ही म्हणताय, गेले जे काय तुम्ही वर्ष वाया घालवल्याशी वाया गेले तसं वाटतंय?
नाही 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 वर्ष वायाला गेले नाही. माझ्या जनतेसाठी मी कुठल्याच दिवस न दिवस मी कामाला लावलेलं आहे. माझं राजकीय आयुष्य कुठलंच वायाला गेलेलं नाहीये. परंतु असेल जिथपर्यंत तिथं होतो बारा तारखेपर्यंत, बारा तारखेपासून तिकडचा विषय संपला, आता एका नवीन अध्यायाला सुरुवात.
कुठल्या मुद्द्यावर पुणे लोकसभा निवडणूक आता तुम्ही लढणार आहात?
पुण्याची लोकसभा लढवत असताना मला कात्रजचा विकासाचा पॅटर्न हा पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. पुणे शहराची वाहतुकीची समस्या ही आता एवढी जटिल झालेली आहे की आज आपल्याला शहरातनं शहराच्या बाहेर यायचं किंवा शहरात जायचं म्हणलं तर साधारण एक एक तास या सगळ्या वाहतुकीसाठी लागतो. याच्यातून पहिला मार्ग कुठला काढायचा असेल तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, वाहतुकीची समस्या असेल पुण्यातली, शिवाय पाणी प्रश्न आपल्याला दरवर्षी हा प्रत्येक उन्हाळ्यामध्ये पाणी प्रश्नाला सामोरे जावं लागतं. विशेषतः आमच्या ह्या उपनगरी भागाबरोबर आता पुणे शहराचा जो समाविष्ट भाग आहे त्या समाविष्ट भागामध्ये सुद्धा पाण्याची समस्या गंभीर झालेली आहे. कचऱ्याची समस्या आहे, आपण दरवर्षी पाहतो कचऱ्याच्या समस्येला सुद्धा आपल्याला सामोरे जावं लागतं. आरोग्य तर कोरोना कालावधीमध्ये आपल्या पुणे शहराच्या आरोग्याचे धिंडवडे निघलेले आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी या सगळ्या विषयावर, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, या सगळ्या विषयावर मी या भागामध्ये, ज्या भागाचं मी पंधरा वर्ष नेतृत्व करतोय, या भागामध्ये या सगळ्या विषयावरती काम केले आणि मला वाटतं हेच काम मला पुणे शहरावरती करायचं.
दोन राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार खरं तर आता तुमच्या समोर आहेत, तुमचे मित्र आहेत, सहकारी आहेत, गेले अनेक वर्ष तुम्ही महापालिकेत त्यांच्या सोबत होता, कसं हे आव्हान असेल सगळं?
मी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार जरी माझ्यासमोर असतील, परंतु भारताला ज्यांनी संविधान दिलं त्यांच्या पक्षातनं मी निवडणूक लढवतोय आणि मला वाटतं की मी ही निवडणूक शंभर टक्के यशस्वी करून दाखवतो.
तुम्ही काही दिवसापूर्वी तुमच्या गुरुला भेटले होते, तुम्ही त्या ठिकाणी भेटले त्यावेळेस म्हटले की गुरु आणि मी एकत्र, आता गुरुच्या विरोधातच निवडणूक लढवायचे, दुसरीकडे महापौर पुण्याचे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायचे.
नाही, रवी भाऊ धंगेकर हे ज्यावेळेस मी दोन हजार सातला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेस ते गटनेते होते आमचे, आणि गटनेते असताना त्यांनी मला संधी दिली, बोलण्याची संधी दिली, परंतु मी सुद्धा त्यांनी दिलेलं संधीचं सोनं केलं. आणि मला पण आता पण परत असं वाटतं की रवी भाऊ मुरली यांना दोघेही मला परत संधी देतील आणि त्यांनी दिलेलं संधीचं मी सोनं करेल.
संधीचं सोनं करेल. खरं तर भाजपकडून वेगवेगळ्या उल्लंघना केल्या जातात, चाळीस प्लस खासदार येतील किंवा देशात चारशे प्लस खासदार येतील, पुण्याचं काय?
पुण्याचा खासदार हा आता वंचित बहुजन आघाडीचाच असेल.
त्याच्यासाठी तयारी तर गेल्या अनेक दिवसापासून करता, आता पुढची कशा प्रकारे तयारी असेल?
उद्या सकाळी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुणे स्टेशन या ठिकाणी पुष्पहार घालणार आहे. त्याच्यानंतरनं अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद साळवे असतील, सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिबा फुले असतील, यांच्या सगळ्यांच्या ज्या पुणे शहरामध्ये स्मारक आहेत, जी स्मारकं प्रचंड दुर्लक्षित झालेली आहेत, या सगळ्या स्मारकांना भेटी देऊन मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती करून माझ्या प्रचाराला मी सुरुवात करेल.
तात्या, गेल्या अनेक दिवसापासून अनेक पक्षांच्या नेत्यांशी तुम्ही भेट घेतली, मात्र हे सगळं सोडून तुम्ही वंचितच का पक्ष स्वीकारला?
वंचित बरोबर ज्यावेळेस मी प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, म्हणून त्याच्या आदल्या दिवशी ज्यावेळेस मी आंबेडकर साहेबांना भेटलो, एक तास त्यांच्यासोबत मी चर्चा केली होती. त्या चर्चेमध्ये इतकी सांगोपांग चर्चा झाली होती की त्या चर्चेमध्ये आपलं शहर कसं असावं, आपल्या शहराचा विकास कसा असावा, तो कोणत्या दिशेने जावा, या विषयापासून तर अगदी खासदारकीपासून तर नगरसेवकापर्यंत सगळ्या विषयावरती चर्चा झाली. आणि मला वाटतं की त्या त्यावेळेस ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत चर्चा करत होतो, त्यांची ती प्रगल्भता त्या ठिकाणी मला दिसून येत होती. आणि म्हणून मी त्या दिवशी ठरवलं होतं की आपल्याला जर आता काही पावलं उचलायची असतील तर आपल्याला योग्य ठिकाणी जाऊन योग्य ठिकाणी आपल्याला मार्ग काढावा लागेल. आणि मला वाटतं मी त्यांच्याकडनं दोन दिवस मागून घेतले होते की मला दोन दिवस माझा जो मित्र परिवार आहे यांच्याबरोबर मला मित्र परिवाराबरोबर बोलू द्या, नंतर सकल मराठा समाजासमोर बोलू द्या. मी सगळ्यांसोबत बोललो आणि मग आज सकाळीच त्यांचा मला फोन झाला. त्यांनी मला विचारलं तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर मला संधी दिली तर मी शंभर टक्के तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं करेल.
खरं तर पुण्यात गेले दहा वर्ष भाजपचा खासदार आहे, आता त्यांचे शंभर नगरसेवक, काही आमदार आहेत, सहा ते आठ आमदार जवळजवळ पुण्यामध्ये. हे सगळं आव्हान तुमच्या समोर कसं असेल?
नाही, आव्हानं पेलत राहिली पाहिजेत. संघर्ष हा जीवनामध्ये अटळ आहे. मला वाटतं की स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जर संघर्षच तुमच्या आयुष्यात नसेल तर तुम्ही समजून जा की तुम्ही चुकीच्या मार्गावरती आहात. परंतु माझ्या आयुष्यात तर कायम पंधरा वर्ष संघर्षच आहे आणि त्या संघर्षातनं वाट काढत वसंत मोरे नगरसेवक झालेले पंधरा वर्ष सातत्याने. आणि मला वाटतं की आता सुद्धा संघर्ष आहे, परंतु या संघर्षातनं सुद्धा मी यशस्वीपणे वाटचाल करेल.
खरं तर तुम्ही ज्या पक्षात होता त्या पक्षाच्या एका सोशल मीडियाच्या ह्याच्यावरून तुमच्यावर टीकाही करण्यात आली, तुम्ही वेगवेगळ्या जणांना भेटताय किंवा वेगवेगळ्या जणांकडे जाऊन भेटी घेताय, त्या संदर्भात
भेटी तर सगळेच घेतात, मी पण घेतो. मला वाटतं की भेटी घेणं, मी माझ्या माझी जी विषय होता तो मी सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो की पुण्याची निवडणूक कशा पद्धतीने होईल, कारण कोरोना कालावधीनंतर होणारी ही पहिली एवढी मोठी निवडणूक आहे. त्यामुळे लोकांची मानसिकता आता कशा पद्धतीने बदललेली आहे हा सगळा ट्रेंड मी या सगळ्या नेत्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मी काही अंशी यशस्वी झालो होतो, परंतु मी परत एकदा सांगतो की पुन्हा एकदा वसंत मोरेच्या वाटेमध्ये काटे ज्यांनी टाकले त्यांना उत्तर चार जूनला मिळेल.
चार जूनला उत्तर मिळेल. मात्र तुम्ही एक टॅगलाईन तुमची बनवली की पुण्याची पसंत,
पुणे की पसंत मोरे वसंत,
तर ते आता कशी तुम्ही अंमलात आणणार?
शंभर टक्के मला वाटतं की तुम्ही बघा, मी आताच नाही परंतु मी अगदी वर्षभरापासून पुण्याची पसंत मोरे वसंत ही टॅगलाईन चालू आहे आणि मला वाटतं की लहान लहान पोरांच्या तोंडामध्ये सुद्धा ती टॅगलाईन एकदम परफेक्ट बसलेली आहे. तर म्हणून मी ती टॅगलाईनवरती मी चाललोय आणि पुण्याची पसंत खरंच शंभर टक्के वसंत मोरे आहे.
पुण्याची पसंत
पुण्यातल्या त्यांच्या घरी केलं जाते मोठ्या आनंदात फटाके वाजवून. त्यामुळे आता आपण ते त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत. घरामध्ये सर्व त्यांचे कुटुंबीय आहे, नातेवाईक आहेत आणि मित्रमंडळी आहेत, त्यांचे ओवाळून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जातं.
थोडं थोडं मागे मागे
त्या ठिकाणी निवडून येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
Sir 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 please please please.
त्यामुळं आता निवडणुकीमध्ये काय होतं ते पाहावं लागणार आहे. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
आता थोडस कसं काकू या एक मिनिट पुढे या तुम्ही काकू. रुपेश
बात झाली. लाईट लाग हलगी आणली ना लाईट, लावू का परत? गाडीचं काय?
Okay Pradeep ready? एक सेकंड. Okay roll.
पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून मनसे सोडलेले नेते आणि जे आता खरं तर वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत पुणे लोकसभेचे उमेदवार असणार आहे वसंत मोरे हे सध्या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहे. आपण पाहतोय की त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांकडून वसंत मोरेंच्या या ठिकाणी औक्षण जे आहे ते केलं जाते. सुरुवातीला आपण वसंत तात्यांच्या आई आहेत त्यांना खरं तर विचारणार आहोत, मात्र आपण पाहतोय की वसंत मोरेंचे चिरंजीव आहेत, तात्यांची मुलगी आहे, त्याचबरोबर तात्यांच्या मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहे. काकू, सुरुवातीला सांगा, आज तात्यांना उमेदवारी मिळाली आहे, तुमचा मुलगा खासदार होणार? बर, आता पेढा पण भरवला, कसं वाटतंय मग?
चांगलं.
बर, आता काय सांगणार लेकाला?
काय सांगायचं त्याला, काय सांगायला लागत नाही.
काय सांगायला? बर बर, आपली काय पहिली प्रतिक्रिया काकू?
खूप छान वाटतंय. त्यांनी एवढे जे कष्ट घेतले त्याला आज कुठंतरी यश मिळाले असं वाटतंय आणि त्यांनी अशीच प्रगती करावी आणि माझे साथ त्यांना कायम राहील.
पुण्याची पसंत, पुण्याची पसंत, पत्नी म्हणून अभिमान वाटतोय.
खूप अभिमान.
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
पुण्याची पसंत मोरे.
आता तात्यांना तिकीट भेटलंय, तिकीट भेटले म्हणजे निवडून आले असं समजा, आणि पुण्याची पसंत मोरे वसंत.
बर, बर बर, तर आपण पाहतोय की जी टॅगलाईन सोशल मीडियावरती हिट झालेली आहे, पुणे की पसंत मोरे वसंत, ही टॅगलाईन खरं तर त्यांच्या चिरंजीवानी म्हटलेली आहे. तर आता सुरुवातीला सांगा, मनसे सोडली, मनामध्ये काय प्रश्न होते, धाकधूक होती का, की भविष्याची चिंता होती का? कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार या मतावरती ठाम होते. आज अधिकृतरित्या वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली, आपली पहिली परिस्थिती.
पहिल्यांदा दोन हजार सातला जेव्हा निवडणुकीला उभं राहिलो ना, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष फक्त चार महिन्याचा होता. त्यामुळे त्यावेळेस कधी स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही. आणि आता तर बहुजन वंचित आघाडी हा पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भल्या भल्यांना घाम फोडणारा पक्ष आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरेंना उमेदवारी जाहीर.
आणि मला वाटतं की एवढी मोठी ताकद, आंबेडकरांची ताकद माझ्या पाठीशी पुणे शहरामध्ये उभी आहे.
पहा काय म्हणतात वसंत मोरे ते.
आणि मला वाटतं की ह्या ताकदीच्या पाठीवरती, याच्या जोरावरती सकल मराठा समाजाच्या साथीने मी ही निवडणूक शंभर टक्के यशस्वी करेन.
प्रकाश आंबेडकरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला, म्हणजे जवळपास तुम्ही